Indo Asia Metta foundation आणि Nalanda Stupa Buddhism and research ट्रस्टच्या वतीने श्रीलंका देशातून, कुठून? श्रीलंका देशातून अडीच हजार वर्षापूर्वीच्या तथागत गौतम बुद्धाचा अस्थिधातू आणि बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अस्थिकलश यात्रा ही आपल्या बार्शी शहरामध्ये काल आली. बार्शी शहरामध्ये काल आल्यानंतर ती शहरातील मुख्य मार्गावरून नियोजित बुद्ध विहाराच्या जागेवर जाऊन काल एक टिकाव त्या जागेवर टाकून वृक्षारोपण करण्यात आलं. आपलं सर्वांचं कुशल कर्म आहे. कुशल कर्म म्हणजे चांगलं काम आहे. म्हणून बुद्धाच्या अस्थी, बाबासाहेबाच्या अस्थी आपल्या बार्शीमध्ये आल्या. एकोणीसशे चोवीस साली बाबासाहेब बार्शीत आले होते. त्यावेळी त्यांनी ऐतिहासिक भाषण केलं होतं आणि त्यांना आपल्या पूर्वजांनी पाहिलं होतं. त्यांचं पुण्यकर्म ना आपलं पुण्यकर्म आहे, म्हणून आज आपल्याला त्या अस्थीचं दर्शन होत आहे. आपण इथं आलोय. बाबासाहेबाचं व्यक्तिमत्व किती मोठं होतं इथं एका वाक्यात लिहिलेलं आहे आपल्या बुद्धविहारात. हे कायम वाक्य आपण आपल्या मेंदूवर आणि हृदयावर कोरलं पाहिजे. या वाक्यात लिहिलंय, जर कायद्यापेक्षा कुणीही मोठा नसेल तर मग कायदा लिहिणारा किती मोठा असेल. अशा बाबासाहेब आंबेडकरांचा जो संदेश आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण महत्वाचं आहे. एक ही आपलं मूल शिक्षणापासून वंचित राहिलं नाही पाहिजे याची दक्षता आपण पहिल्यांदा घ्या. तर ह्या आज ज्या अस्थी इथं आलेल्या आहेत या अस्थीला वंदन करताना शपथ घ्या की आम्ही आमची मुलं शिकवू आणि मुलं शिकवून मोठ्या पदावर पाठवून बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं की माझी जमात शासनकर्ती झाली पाहिजे, मोक्याच्या जागेवर गेली पाहिजे, त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करू. मी अधिक बोलणार नाही. या ठिकाणी आदरणीय भंते श्रीलंकेवरून या ठिकाणी आलेले आहेत. भंते सुमनरत्न यांचं श्रीलंका पद्धतीनं
තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස. නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස. නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස. ඉතිපිසෝ භගවා අරහං සම්මා සම්බුද්ධෝ විද්‍යාචරණ සම්පන්නෝ සුගතෝ ලෝකවිදෝ අනුත්තරෝ පුරිස ධම්මසාරති සත්තා දේව මනුස්සානං බුද්ධෝ භගවාති. බුද්ධං ජීවිත පරියන්තං සරණං ගච්ඡාමි. ඒත බුද්ධා අතීතා ච ඒත බුද්ධා අනාගතා පච්චුප්පන්නා ච ඒ බුද්ධා අහං වන්දාමි සබ්බදා. නත්ති මේ සරණං අඤ්ඤං බුද්ධෝ මේ සරණං වරං. ඒතේන සච්ච වජ්ජේන හෝතු මේ ජය මංගලං. උත්තමං ගේන වන්දේහං පාදපංසුවරුත්තමං. බුද්ධේයෝ කලිතෝ දෝසෝ බුද්ධෝ කමතු ධම්මමං. ස්වාක්ඛාතෝ භගවතා ධම්මෝ සන්දිට්ඨිකෝ අකාලිකෝ ඒහි පස්සිකෝ ඕපනයිකෝ පච්චත්තං වේදිතබ්බෝ විඤ්ඤූහීති. ධම්මං ජීවිත පරියන්තං සරණං ගච්ඡාමි.
थोडे या.
ආඋනෙය්‍යෝ පාඋනෙය්‍යෝ දක්ඛිනෙය්‍යෝ අංජලි කරණීයෝ අනුත්තරං පුඤ්ඤක්ඛෙත්තං ලෝකස්සාති. සංඝං ජීවිත පරියන්තං සරණං ගච්ඡාමි. යේත සංඝා අතීතා ච යේත සංඝා අනාගතා පච්චුප්පන්නා ච යේ සංඝා අහං වන්දාමි සබ්බදා. නත්ති මේ සරණං අඤ්ඤං සංඝෝ මේ ධම්මං. වන්දාමි චේතියං සබ්බං සබ්බතානේ සුපතිට්ඨිතං ශාරීරික ධාතු මහා බෝධින් බුද්ධ රූපං සකලං සදා වන්දාමි.